हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आम्ही आलो आहे माझ्या मिस्टरांच्या मोठ्या मामा मामींकडे. त्याने आज आम्हाला खास जेवायला बोलवलं आहे आणि आजच्या जेवणामध्ये फिश थाली असणार आहे, कारण का आम्हाला पंजाबमध्ये फिश खायला नाही मिळत आणि कोकणात तुम्हाला सर्वांनाच माहिती असेल भरपूर फिश भेटतात. आणि आता इथे पापलेट आणलं आहे त्याने. तर आमच्यासोबत माझी नणंदसुद्धा आहे आणि त्याचबरोबर आमचे जे औरंगाबादला मामा असतात तर ते मामा मामी ते सुद्धा आलेत, कारण का त्यांची मुलं गावी होते आणि आता स्कूल चालू होतील, त्याच्यामुळे त्यांना नेण्यासाठी ते इथे महाडमध्ये आलेत. आणि आता इथे ना मी फिश फ्राय बनवते, पापलेट फ्राय. पापलेटला मसाले सर्व मामीने लावलेत, कारण का मामीच्या हातचं जेवण सर्वांना आवडतं. खास रुद्राचे पप्पा मामीच्या हातचं जेवण जेवण्यासाठी सुट्टीला आलो की आम्ही महाडमध्ये येतो. आणि लहानपणापासून मामा मामीकडेच होते, कारण का शिक्षणासाठी त्यांना औरंगाबादला ठेवलं होतं आणि हे लोकं औरंगाबादला त्या टायमाला होते. आता इकडे महाडमध्ये शिफ्ट झाले. तर आता इथे तांदळाचं पीठ आणि रवा लावून पापलेट फ्राय करते. तर मागचा व्हिडिओ मी टाकला होता, म्हणजे मामींकडे आम्ही राहिलो होतो, ती लोकं पंढरपूरला गेलेले आहेत तेव्हा. आणि मी पापलेट फ्रायच केलेलं आणि रवा तांदळाचं पीठ काही लावलं नव्हतं, असंच मसाले लावून फ्राय केलेलं. पण आता मामीने कोकमाचं पाणीसुद्धा लावलं आहे, त्याच्यानंतर मसाले सगळे लावलेत. आणि आता फ्राय करताना तांदळाचं पीठ, रवा आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ, लाल तिखट ते घेतलं आहे आणि इथे मी आता फ्राय करते. आता इथे आम्ही ना गप्पा मारत मारत आमची कामं करतोय. मी पापलेट फ्राय करते, तर त्या औरंगाबादच्या मामी आहेत तर त्या मटणाचा रस्सा बनवत आहेत आणि त्या औरंगाबादला असतात, त्याच्यामुळे तिकडच्या पद्धतीने त्या मटणाचा रस्सा बनवत आहेत, थोडासा झणझणीत. आणि बाकी सगळ्यांनी कामं वाटून घेतलीत. माझी नणंद कपडे वगैरे धुते आणि आता मी इतके पापलेट फ्राय केले, तुम्ही पाहू शकता. घरामध्ये मोठी फॅमिली आहे, आत्ता कोणी दिसत नसलं तरी जेवायला सगळेजण येतील. आणि स्वयंपाकाला लवकर लागलो, कारण की भरपूर मेनूसुद्धा आहेत आणि त्याचबरोबर जेवण झाल्यानंतर ह्या लोकांना रिसॉर्टलासुद्धा जायचं आहे. आम्ही नाही जाणार, पण जेंट्स लोकं जाणार आहेत. तर आता जसं झालं आहे ना जेवण, तसं आम्ही लहान मुलांना वगैरे देतो, ज्यांना जसं पाहिजे तसं. आणि मोठ्या मामी आहेत तर त्या कोंबडी वडे बनवत आहेत. कोकणामध्ये कोंबडी वडे भरपूर फेमस आहेत मटणाच्या रश्श्यासोबत. कोणीही पाहुणा आला की मटणाचा रस्सा आणि कोंबडी वडे हा स्वयंपाक असतो. तर आता आमचासुद्धा मेनू तसाच आहे, म्हणजे कोंबडी वडे आहेत, मटणाचा रस्सा, कोळंबी मसाला आणि पापलेट फ्राय. मच्छी आम्हाला खूप आवडते सर्वांना आणि आमचं असं झालं आहे की आम्हाला पंजाबमध्ये खायला नाही मिळत आणि जे औरंगाबादला राहतात त्यांनासुद्धा नाही मच्छी खायला मिळत. त्याच्यामुळे आम्ही इथे आलो ना की मटण चिकन हे थोडं कमीच खातो, जास्त करून मच्छी खातो. समुद्रातली जी ओली मच्छी असते ना ती खातो आणि ती खाण्यासाठी खास आम्ही महाडच्या मोठ्या मामींकडे येतो, कारण का महाडमध्ये जर तुम्हाला माहिती असेल तर बऱ्यापैकी सिटी म्हणजे छान आहे, सगळं अवेलेबल असतं. आणि मच्छीवाले तर सकाळ सकाळचे भरपूर येऊन बसतात आणि एकदम फ्रेश मच्छी असते. आता बंद झाली मच्छी, पण आता आम्ही होतो ना मे महिन्यामध्ये तेव्हा भरपूर मच्छी यायची आणि आम्ही भरपूर खाल्ली. म्हणजे एक महिना सुट्टीला आलो तरी भ बऱ्यापैकी मच्छी खाल्ले. आता जरी पाच सहा महिने नाही दिली तरी चालेल. आता इथे तुम्ही पाहू शकता ही सुकी कोळंबी केली ना तर ती थोडी थोडी वाढते. आणि फोन पकडला रुद्राने, त्याच्यामुळे तिला ना व्यवस्थित पकडताच येत नाही, ती इतका हलवते. आजच्या व्हिडिओमध्ये ना भरपूर क्लिप हलले, तर थोडं समजून घ्या. आणि हे मस्त वडे झालेत, कारण का वडे ना सकाळीच पीठ ठेवलं होतं त्याच्यामुळे छान फुललेत. आणि जर रात्री ठेवलं असतं ना मग थोडेसे आंबट होतात, गरमीमध्ये पीठ लवकर येतं आणि मग ते आंबट लागतं, त्याच्यामुळे सकाळी लवकर उठून हे पीठ ठेवलेलं आणि वडे इतके छान झालेत, तुम्ही इथे पाहू शकता मस्त वडे झालेत, मऊसुद्धा झालेत आणि छान फुललेसुद्धा. वडा मस्त फुलला ना की तो खायला टेस्टी लागतो. आणि ही थाली तुम्ही पाहिली असेल. तर आता मोठ्यांना सर्वांना जेवण वाढले, म्हणजे जेंट्स लोकांना, मुलांना सर्वांचं दिलं आहे. आणि मी आता वडे बनवते. नंतर हे वडे थोडंसं पीठ राहिलं म्हणून मी घेतले बनवायला आणि झाल्यानंतर मग आम्ही सर्वजण जेवायला बसू. मी सुद्धा माझ्या व्हिडिओमध्ये कोकणी पद्धतीने वडे कसे बनवतात तर ही रेसिपी नाही दाखवली कधी, नक्की दाखवेल, कारण का मलासुद्धा येतात वडे बनवायला, पण तेलकट असल्यामुळे घरी नको बोलतात, त्याच्यामुळे नाही बनवत. आणि सहसा पुरी वडे जे तेलकट पदार्थ आहेत ना तर ते मी जास्त बनवतच नाही. पण आता नक्की तुम्हाला दाखवण्यासाठी मी ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करेल आणि मामींकडून मी शिकून घेतले. आणखी एक दोन रेसिपी मी मामींना विचारलेत, कारण का मामी स्वयंपाकामध्ये एक्सपर्ट आहेत. आणि आता जेवण वगैरे झाले, आम्ही जेवायला बसलो आहे आणि थोडा वेळ आराम करून लगेच आम्हाला बड्डेला जायचं आहे, कारण का ज्या मोठ्या मामी आहेत त्यांच्या मुलगीचं आत्ताच लग्न झालं आहे, म्हणजे एक महिनासुद्धा अजून पूर्ण झाला नाही लग्नाला. तर तिचा बड्डे आहे आणि त्याच्यासोबत मोठ्या मामांचासुद्धा बड्डे, असं दोघांचा मिळून बड्डे आम्हाला सेलिब्रेट करायचा आहे आणि सगळ्यांनी मिळून आम्ही करणार आहोत. मी खूप व्हिडिओमध्ये सांगितलं की माझ्या सासूबाईंना पाच भाऊ आहेत आणि मोठी फॅमिली आहे इकडची, त्याच्यामुळे ते सगळे एकत्र येऊन संध्याकाळी आम्ही त्यांचा बड्डे सेलिब्रेट करतोय. तर इथे पाहू शकता दोन केक आणलेत, मामांचा आणला आहे आणि ऋषालीचा, म्हणजे मामांच्या मुलगीचं नाव ऋषाली आहे तर तिचा. आणि हे सगळेजण जमलेत, मुलं सगळी मामांची किंवा माझे सासरे आणि हे मामांचे जावई म्हणजे आमचे भाऊजी. आणि इकडे दाखवते मी ही ऋषाली मामांची मोठी मुलगी, जे लग्न झालं आहे तर ती. आता इथे सगळेजण जमलेत. आम्ही एकदम घरगुती पद्धतीने कोणताही कार्यक्रम सेलिब्रेट करतो. आता मोठी फॅमिली म्हटल्यानंतर दोन तीन दिवसांनी किंवा प्रत्येक महिन्याला कोणाचा ना कोणाचा तरी बड्डे असतोच. आणि ही लोकं मस्त सेलिब्रेट करतात, कारण का एकत्र जवळच आहे, त्याच्यामुळे त्यांना सगळ्या गोष्टी एकत्र येऊन सेलिब्रेट करायला भेटतात. आणि आता इथे आम्ही औक्षण करून घेतोय. तर आता इथे जितके घरामध्ये लेडीज आहेत ना त्यांनी सर्वांनी ह्या दोघांना औक्षण करून घेतले, पण मी माझा चॅनल असल्यामुळे मी मलाच दाखवते. आणि छान वाटलं, म्हणजे गावाला ह्यावेळेस आम्ही भरपूर मजा केली, सगळे एकत्र येऊन सगळीकडे मजा केली. मी माझ्या माहेरीसुद्धा केली, इकडेसुद्धा भरपूर मजा केली आणि छान दिवस गेले. कधी दिवस संपले, आमची सुट्टी कधी संपली आम्हाला काहीही कळलं नाही. आणि आता इथे म्हणजे ज्या आम्ही लेडीज आहोत त्याने सर्वांनी मिळून औक्षण करून घेतले. आणि आता मुलांची गडबड, कधी केक खायला भेटतो, कधी ह्यांचं सगळं होतंय मोठ्या माणसांचं आणि आम्हाला कधी खायला भेटतंय. तर फोटोशूटसुद्धा चाललेत, फोटोसुद्धा काढतायत काही जण जरा बऱ्यापैकी मोठे असणारे. आणि आता आम्ही केक कट करून घेतो. तर अशा पद्धतीने ऋषालीचा आणि मोठ्या मामांचा बर्थडे घरच्या घरी आणि साध्या पद्धतीने सर्वांनी एकत्र येऊन आम्ही साजरी केला. आणि आम्ही संध्याकाळचंच आलो होतो, कारण का स्वयंपाकसुद्धा बनवायचा होता आणि स्वयंपाकामध्ये चिकन बिर्याणी बनवायची होती, कारण का नॉनव्हेजचा दिवस होता, त्याच्यामुळे चिकन बिर्याणीची सगळी तयारी आम्ही घरीच केली, घरीच बनवली आणि कोशिंबिरी वगैरे सगळं. पण ते काही शूट नाही केलं, कारण का गरमीसुद्धा होती आणि मी काही शूट नव्हते करत, रुद्रा नाही तर रुद्राचे पप्पा. तर ह्या गोष्टी सगळ्या राहून गेल्या आणि जितकं शूट झाले ना तितकं मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे तुम्हाला. आणि आता इथे केक कट करून सगळ्यांनी मिळून खाल्ला आहे. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच समाप्त करते. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.